नमस्कार मित्रांनो, Reveal History and Mythology प्रस्तुत धर्मवीर संभाजी या सिरीजमध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण शिवाजी महाराज आग्राहून कसे निसटले व याबाबत इतिहासकारांमध्ये कोणते मतभेद आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. म्हणून आत्ताच या व्हिडिओला लाईक करा, कारण व्हिडिओच्या एंडमध्ये तुम्हाला लाईक करायला वेळ भेटणार नाही. मी आज असं का म्हणतोय हे व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कळेल. तर चला जास्त वेळ न लावता हा व्हिडिओ सुरू करूया. शिवाजी महाराज पळून न जावं म्हणून औरंगजेबाने जामिनाची टांगती तलवार रामसिंगाच्या गळ्यावर लटकवलेली होती. जर महाराज पळून गेले असते तर त्या तलवारीखाली रामसिंगाची मान आली असती आणि महाराजांना ते नको होते, कारण त्यांच्या जीवाला धोका पोहोचू नये म्हणून रामसिंगाने स्वतःला औरंगजेबाकडे जामीन म्हणून ठेवले होते. आणि आता तर महाराजांना आग्र्याहून पलायन करायचे होते, म्हणून महाराजांनी रामसिंगाला त्यांच्यासाठी असलेली जामीन रद्द करून घ्या असे सांगितले. औरंगजेबानेही जामिनाची आता गरज उरली नाही हे पाहून ती रद्द केली. आता महाराज त्यांचा डाव खेळण्यासाठी मोकळे झाले. बिमारीसाठी दुवा मागणारे मिठाईचे पेटारे ठरल्यावेळी कोठीत येत होते. राजांचा प्रत्येक काम हा नियोजनबद्ध असे, त्यात कोणतीही कमतरता नसे. म्हणूनच महाराजांनी आखलेले सर्व डावपेच यशस्वी होत असे. कोठीबाहेर यमराज उभा असताना देखील महाराजांनी त्यांचा धीर सोडला नाही. अत्यंत संयमाने ते एक एक चाल खेळत होते. औरंगजेबाने खूप हुशारीने राजांच्या कत्तलीचा बेत आखला होता, पण फितवा केलेल्या लाल किल्ल्यांच्या भिंतींनी तो रामसिंगाच्या कानी घातला. उद्याच राजांना हलवण्यात येणार होते आणि परवाला जुम्म्याच्या पाक दिवशी नापाक शिवाला या जगातून पाठविण्यात येणार होते जहन्नमच्या दरबारातली खिल्लत घेण्यासाठी. रामसिंगाचा जीव घुसमटू लागला. उद्या तुम्हाला हलवण्यात येणार आहे, खबरदार असा हा निरोप राजांना कोठीत पोहोचायला हवा आजच मोठ्या सावधगिरीने. पण तो कसा पोहोचावा? रामसिंगाला राजांना भेटण्याची दरबारने मनाई केली होती. कोठीत त्याला जाता येत नव्हते, म्हणून त्याने शंभूराजांना भेटून सांगितले, कुंवर बड़े होशियार से सुनना, आज रात कोठे में राजा सबको मिलना और ये बेलपत्ता उन्हें देकर कहना, एक सिर्फ एक ही पत्ता बाकी रहा. गळा दाटून आल्याने रामसिंगाला अधिक बोलवले नाही. त्याने आवेगाने संभाजीराजांना पोटाशी बिलगते घेतले. रामसिंगाला बिलगलेल्या शंभूराजांना शिवाजी महाराजांचे बोल आठवले. रजपूत म्हणजे राजाचा पुत्र. आम्ही रजपूत आहोत, तुम्ही रजपूत आहात आणि रामसिंगही रजपूत आहे. शंभूराजांनी महाराजांना भेटून बेलपत्ता देऊन सर्व काही सांगितले. महाराजांना सर्व काही कळून गेले. महाराजांनी तुरंत सगळ्यांना बोलावून घेतले आणि त्यांना सूचना देऊ लागले.
कपाळीच्या शिवगंधावर उजव्या हाताचे पालथे मनगट ठेवून राजे पलंगावर पडून होते. त्यांच्या एका बगलेला फरसबंदीवर हिरोजी बसला होता. पलंगावर पायाशेजारी संभाजीराजे बसले होते. राजांच्या तळपायांना तेलवण चोळण्याच्या निमित्ताने मदारी पायगादीला बसला होता. डोळे मिटाय राजे दबक्या आवाजात बोलू लागले. नीट ध्यान देऊ नका, एकही बाब विसरू नका. राजे क्षणभर थांबले, मग एक लयीत बोलू लागले. उद्या सकाळी तुम्ही कोटी बाहेर पडा. नेहमीसारखे दरबारी जाऊन या. जाताना सर्जेरावांना बरोबर घ्या. पहिला दरबार उलगताच तब्येत ठीक नाही, आम्ही निघतो असे रामसिंगांना सांगून सर्जेरावासह किल्ल्याबाहेर पडा. तुम्ही कुंभारवाडीत देशीच्या कुंभाराच्या घरी थांबा. सर्जेरावांना दोन घोड्यानिशी नूरगंज बागेजवळ तयार राहायला सांगा. आम्ही तुम्हास कुंभारवाडीत भेटू. तिसऱ्या प्रहारानंतर आम्ही येवो न येवो, तुम्ही सर्जेरावांसह आग्र्याबाहेर कूच करा. त्यांच्याजवळ दस्तके आहेत, ती दाखवून मथुराजवळ करा. ते सांगतील तसे वागा. कमी बोला, आमच्यासाठी थांबू नका. राजे थांबले. त्यांच्या मिटल्या डोळ्यासमोर कितीतरी चेहरे क्षणात गरगर फिरून गेले. मासाहेब, पुतळाबाई, धाराऊ, येसुबाई, सावळ्या पारख्या झालेल्या सईबाई. सांगितले ते केवढे उमगले याचा सरतपास घेण्यासाठी राजांनी दोन वेळा सारे संभाजीराजांच्या तोंडून वदवून घेतले. आता झोपा तुम्ही, राजांनी संभाजीराजांना सांगितले. संभाजीराजे पलंगावर आडवे झाले. केस मोकळे सुटलेले संभाजीराजे बघताना राजांच्या छातीत असंख्य कालवे उभे राहिले. त्यांनी बाळराजांचे मस्तक हळूच आपल्या मांडीवर घेतले. कुणी सांगावं, ही भेट शेवटचीही ठरली असती. राजांची निमुळती सडक बोटे संभाजीराजांच्या कुरळ दाट केसांवरून फिरू लागली. मावळी आभाळ सूर्याच्या जावळातून बोटे फिरवीत होते. फार दिवसांनी संभाजीराजांना अशी मायेची बिछायत मिळाली होती. त्यांच्या पापण्या झापडू लागल्या, आपोआप मिटल्या. टेंभ्याच्या उजेडात मांडीवर सुख झालेले संभाजीराजांना बघताना राजे कशात तरी हरवले. विचार करू लागले, खरेच खरेच भाग्यवान आहात. आम्हाला आठवत नाही कधी आमच्या महाराज साहेबांची मांडी अशी उशी म्हणून मिळाल्याची. राजांनी झोपल्या संभाजीराजांची मान हलकेच बिछायतीवर ठेवली. त्यांच्या शेजारी ते आडवे झाले. तिसरा प्रहर टळतीला गेला. कुंभारवाडीत संभाजीराजे, त्र्यंबकपंत आणि निराजीपंत कुंभाराच्या घरात होते. संभाजीराजे विविध विचारांच्या पाठलागाने हैराण झाले होते. आपसूक उठून घराबाहेर येत नूरगंज बागेकडे येणाऱ्या वाटेकडे डोळे लावित होते. केव्हा महाराज येतील असे त्यांना झाले होते. घराच्या सदरेवर गणेश चतुर्थी तोंडावर आल्यामुळे कुंभाराने बनविलेल्या कच्च्या गणेश मूर्ती हारीने दाटल्या होत्या. गणेश, शिवाचा पुत्र, शुभकर्ता. संभाजीराजांनी छातीकडे हात नेत त्या घडू घातलेल्या कच्च्या मूर्तींना नमस्कार केला. संभाजीराजांची उलघाल वाढायला लागली. आणि आणि महाराज साहेब आलेच नाहीत तर? तर तर जेधे काकांच्या संगतीने आज आग्रा बाहेर पडायचं, मथुराच्या वाट्याने चाल धरायची. मथुरा कुठे आहे, कशी आहे? तिथून जमेल तसे मुलखात जायचं. आणि थोरल्या मासाहेबांनी विचारलं, तुमचे आबासाहेब कुठे आहे? मग आम्ही त्यांना काय जाब द्यायचा? पण तेवढ्यात टपटपणाऱ्या घोड्यांच्या निसटत्या टापा संभाजीराजांच्या कानी आल्या आणि महाराज सर्जेराव जेधे यांच्या सोबत आले आणि शंभूराजांची अंग सरसरून मोहरून उठले. केवढा आनंद झाला शंभूराजांना आपल्या महाराज साहेबांना बघून, हे शब्दात वर्णन करणे अवघडच.
निराजी, तुम्ही बालाजीच्या सराईत जा. तिथे मथुरेचे दोन कवी आहेत, त्यांना सांगा हत्ती मथुरेच्या घाटावर येत आहेत, नौका सिद्ध ठेवली पाहिजे. राजांनी निराजींना कानमंत्र दिला. आता जर तुम्हाला महाराजांनी हत्ती या शब्दाचा उपयोग का केला हे माहीत नसेल तर तुम्ही मागचा एपिसोड बघा. वरती आय बटनवर क्लिक करून किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. रेग्युलरली व्हिडिओज बघत चला, कोणताही व्हिडिओ मिस करू नका, कारण सिरीजचे सगळे एपिसोड मी असे बनवते जे एकमेकांशी कनेक्टेड असेल आणि एका आठवड्यातून मी एकच व्हिडिओ टाकत असतो. आता महाराजांसाठी तुम्ही आठवड्याभरातून 5-10 मिनिटं नाही करू शकत का? खेर, सांगणं माझं काम आहे, ऐकणं न ऐकणं तुमचं. आपण पुढे जाऊया. व्हिडिओ मोठा होतोय म्हणून मी शॉर्टकटमध्ये सांगतो पुढे काय घडलं ते. आम्ही कुंभाराचा निरोप घेतो, संभाजीराजे राजांना म्हणाले. चला आम्ही येतो. राजे सर्वांसह कुंभाराच्या घरात आले. आज काय घडतं आहे याची कुंभाराला थोडीसुद्धा कल्पना नव्हती. राजे गणेश मूर्तीकडे एकटक बघत होते. त्या हारीने दाटल्या मूर्ती बघून ते मनोमन कासावीस झाले होते. संभाजीराजांनी गळ्यात असलेला शेवटचा कंठा उतरवला. राजे हळूच पुढे झाले. संभाजीराजांच्या कानाशी लागून पुटपुटले, कंठा द्या, पण एक वचन घ्या त्यांच्याकडून. आम्ही जाताच या मूर्ती इथून हलल्या पाहिजेत, कुठेही. संभाजीराजांनी होकारार्थी मान हलवली. बाबा, हे घ्या आणि आमच्यासाठी एक करा. संभाजीराजे कुंभाराला म्हणाले. काय सरकार? या सगळ्या मूर्ती आम्ही जाताच इथून हलवा, कुठेही. काय हलवाल ना? जी, कुंभार मूर्तीकडे बघत म्हणाला. राजांचे डोळे समाधानाने लकलकले आणि ते कुंभाराच्या घरातून सारे बाहेर पडले. आता महाराजांनी हे का केलं हे मला सांगायची गरज पडायला नको, पण तरी जर तुम्हाला कळालं नसेल तर मी सांगतो की शिवाजी महाराजांनी हे का केलं. कारण त्यांना माहिती होतं की जेव्हा औरंगजेबाला कळेल की शिवाजी महाराज हे आग्र्याहून प्रसार झाले आहेत, तेव्हा त्याचे सैनिक शिवाजी महाराजांचा शोध घेतील आणि ते शोध घेताना ते या कुंभारापर्यंत नक्की पोहोचतील आणि जेव्हा ते इथे पोहोचतील तेव्हा ते सैनिक या गणेश मूर्तींची विटंबना करतील. बघा, या छोट्याशा प्रसंगातून देखील तुम्ही अंदाजा लावू शकतात की शिवाजी महाराज काय होते ते. मी माझ्या मोस्ट ऑफ the व्हिडिओमध्ये शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टिकोनाबद्दल तुम्हाला सांगत असतो. छोट्या छोट्या प्रसंगापासून ते मोठमोठ्या प्रसंगातून आपल्याला शिवाजी महाराजांचे दूरदृष्टिकोन, त्यांची नीतिमत्ता, त्यांची बुद्धिमत्ता दिसून येते. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज अशा प्रकारे आग्र्याहून निघाले. राजे संन्यासीच्या वेशात प्रवास करत होते. खरोखरच राजा हा जन्माने संन्यासी असतो. सारे सोडून संन्यासी होणे सोपे असते, पण साऱ्यात असून संन्यासी राहणे कठीण. आपले महाराज साहेब असेच होते, वृत्तीने राजे आणि मनाने संन्यासी, नाही का? आणि तिथे आग्रा शहरात कल्लोळ उडाला होता. शिवा गायब हो गया, या अल्लाह, ये शिवा शैतान है, कहीं से भी गायब हो जाता है. ही खबर शहरभर पसरली होती आणि या खबरेमुळे औरंगजेबाने आपल्या महालाभोवती हत्यारबंद हशमांचे पहारे आळून टाकले होते. त्याला वाटलं आपल्या मामाला शाहिस्तेखानाला या शिवाने महालात घुसून हाताची बोटे छाटली होती, तसा हा महली येऊन आपल्यालाच मारतो की काय?
याला म्हणतात दहशत, याला म्हणतात खरा दरारा. कळलं का? <laughs> महाराजांनी मजल दरमजल मागे टाकीत आग्र्यापासून राजगड हे अंतर अवघ्या 25 दिवसात पूर्ण केलं आणि राजे मराठी मुलखात सुखरूप पावते झाले संन्याशी रूपात. आता खरी गोम सुरू होते ती इथे. इतिहासकारांमध्ये दोन गट पडलेले आहे. पहिला गट असा म्हणतो की शिवाजी महाराज संन्याशीच्या वेशात गडापर्यंत पोहोचले आणि ते मासाहेबांना भेटण्यासाठी म्हणू लागले, कारण गडकऱ्यांनी ते शिवाजी महाराज आहेत हे ओळखले नव्हते. त्यांना ते कोणीतरी साधे संन्याशीच वाटले होते आणि महाराजांनी त्यांची आयडेंटिटी Reveal केली नव्हती. महाराज हट्टाला पेटले. मग एकाने जाऊन मासाहेबांना ही सर्व हकीकत सांगितली. मासाहेबांनी होकार दिला. मासाहेब जेव्हा आल्या तेव्हा महाराज साहेबांनी त्यांचे पाय धरले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले आणि त्यांनी मासाहेब अशी साथ घातली आणि ते मातापुत्र धसधसा रडू लागले. आता दुसरा गट असा म्हणतो की नाही, महाराज संन्याशीच्या वेशात जिजाऊ मासाहेबांच्या समोर गेले नाही. त्यांनी पहिले वेश बदलला आणि मग ते राजवस्त्रात जिजाऊ मासाहेबांच्या समोर गेले, कारण धर्मशास्त्रानुसार संन्याशाच्या रूपात मुलाने आईसमोर जाऊ नये. मुलाने संन्याशाच्या रूपात आईसमोर जाऊ नये हे धर्मशास्त्र सांगतं. मी इतिहासकारांच्या दोन्ही बाजू तुमच्यासमोर मांडल्या आहेत. आता यातली कोणती बाजू निवडावी, कोणत्या बाजूवर विश्वास ठेवावा हा पूर्णतः तुमचा डिसिजन असेल. जर तुम्ही मला माझं मत विचारत असाल तर कमेंट करून सांगा, मी कमेंट करून तुम्हाला माझं मत सांगून देईन. राजांनी पायांवर ठेवलेल्या कपाळाच्या स्पर्शाने जिजाऊ मासाहेब उभ्या देही थरारून उठल्या. जिजाऊ साहेबांच्या तुळजाई सोशिक आत्मा नेत्रांच्या महाद्वारांनी पाझरू लागले. झुकते होऊन त्यांनी थरथरत्या हातांनी राजांना उठते केले आणि राजे जिजाऊंच्या मिठीत विसावले. पुत्रपण भरून पावले, मोहरले मातृपण, मुके मुके झाले, कृतार्थ कृतार्थ झाले. चौकात दाटलेल्या हर असामीला ते बघताना वाटले, अरे आपणच आपणच आऊसाहेब आहोत आणि राजे आपल्याच हात मिठीत आहेत. सर्व मंत्रमुग्ध होऊन तो अद्वितीय दृश्य बघत होते. पण फक्त एकाच कुणबाव मनात शंकेने घर गेले, ती म्हणजे धाराऊ. माझं लेकरू कुठं आहे? मिठीतल्या राजांच्या रोखाने फक्त एकच शब्द जिजाऊंच्या दाटल्या कंठाला चकवा देऊन निसटला. त्याने तर त्यांचे कान क्षणात सुन्न झाले, मन भिन्न झाले. त्या सुन्न भिन्नतेत सारे सारे भाव गुदमरून उठले. शिवबा, आमचे शंभू बाळ. जिजाऊंनी झटकन राजांना विलग केले. त्या बोलातील मायेचा ओलावा धरून आलेली ती जरा ऐकताना राजे सुन्न झाले. राजांचे खांदे हात तळव्यांनी घट्ट ठेवीत थरथरत जिजाऊंनी विचारले, राजे, आमचे शंभूबाळ कुठे आहेत?
राजांचे निसुरपण असह्य झालेल्या जिजाऊंनी हात तळव्यातील त्यांचे खांदे गदगदा घुसळून टाकीत थरका फेरचाप केला. बोला राजे, बोला. त्या लटपट्या शब्दातच नको ती शंका उतरली होती. आपल्या नाकाचा गड्डा हा चिमटीत धरून मिटल्या डोळ्यांनी राजे घोगरल्या आवाजात म्हणाले, मासाहेब, मासाहेब, आपल्या शंभू बाळांचा काळ झाला. ते गेले. कानांवर थरथरते हात ठेवणाऱ्या जिजाऊंच्या तोंडून रणशिंगांच्या काळीजमार ललकारीसारखा एकच चित्कार उठला, शंभू बाळ.